नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. चाळीसगाव रोड पोलिसांची कारवाई, चोरी करणाऱ्या चोरट्याला मुद्देमालासह केलं अटक. धुळे चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनच्या पोलीस पथकाने सराईत घरफोडी करणाऱ्याला अटक केलेली असून त्याच्याकडून चोरीस गेलेले वीस हजार रुपये हस्तगत करण्यात आले आहे. दरम्यान रशीद हुसेन अन्सारी राहणार इसराक मस्जिद हाजीनगर हे कुटुंबासह कामानिमित्ताने बाहेरगावी गेलेले होते. त्या दरम्यान चोरट्यांनी संधी साधत घराचे कुलूप तोडून घरातील वीस हजार रुपये लंपास केले. याबाबत अन्सारी यांनी चाळीसगाव रोड पोलिसात गुन्हा दाखल केलेला होता. दरम्यान पोलीस निरीक्षक सुरेश गुसर साहेब यांनी तातडीने शोध पथक तयार करून गुन्हा उघडकीस आणला. चौकशी दरम्यान अटक केलेला फैजानने चोरीची कबुली देत मुद्देमालही काढून दिले. दरम्यान सदरची कारवाई ही जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्रीकांत ढिवरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे पोलीस प्रशासनाने केली आहे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक Suresh Kumar Gusar, Chalisgaon road police station, Dhule. दिनांक सोळा अकरा दोन हजार पंचवीस रोजी हाजीनगर धुळे या ठिकाणी रात्री घरफोडी होऊन जवळपास वीस हजार रुपये चोरीला गेल्याची तक्रार पोलीस स्टेशनला नोंद केली होती. त्या गुन्ह्याचा तपास करताना या गुन्ह्यातला जो आम आम्हाला संशयित एक मुख्य आरोपी होता, मुख्य आरोपी आहे, त्याचं नाव रेहान उर्फ इनिया, हा रेकॉर्डरचा आरोपी आहे. साधारण आम्ही तासाभरातच त्याला डिटेक्ट केलं होतं, परंतु तो लवकर आमच्या हातात आला नव्हता. या आरोपीला आम्ही परवा दिवशी ताब्यात घेतलं, या गुन्ह्यात त्याला अटक केलं आणि त्याला पोलीस खाक्या दाखवल्यानंतर त्यांनी ह्या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि ह्या गुन्ह्यातील जी रक्कम चोरीला गेली होती वीस हजार रुपये, ती पूर्णच्या पूर्ण आम्ही हस्तगत केलेली आहे. सदरचा आरोपी हा विविध जसं धुळे आणि जळगाव जिल्ह्यातला हा कुख्यात घरफोडी चोरी करणारा आहे. याच्याविरुद्ध साधारण सतराच्या वर गुन्हे नोंद आहेत. अशा ह्या अट्टल गुन्हेगाराला आम्ही अटक केलेला आहे आणि याची पोलीस कोठडी तीन दिवस घेतलेली आहे. अजून यांनी कोणते गुन्हे जर दाखल नो चोरी केली असतील तर ते आम्ही अजून उघडकीस आणण्याचा प्रयत्न करत आहोत.